जगात अशा काही वस्तू आहेत ज्या केवळ इमारती नसून त्या मानवी इतिहासाच्या, बुद्धिमत्तेच्या आणि श्रद्धेच्या प्रतीक आहेत. ते जगातले चमत्कार आहेत. त्या चमत्कारांबद्दल जाणून घेण्याआधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांना आपण 7 वंडर्स ऑफ वर्ल्ड असं म्हणतो त्या सगळ्यांचा मागचा इतिहास, त्यांची बांधणी, ते का उभारले गेले, कशाचं प्रतीक आहेत, या सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? खरं तर आता आपण जे बांधकाम बघतो त्याच्या मानाने ही सगळ्यात जुनी आणि मजबूत बांधकाम आहेत असं म्हणायला हरकत नाही. या सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला त्याचबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. त्यांचा इतिहास, त्यांची बांधणी, मधल्या काळात ते चमत्कार का चर्चेत आले. म्हणजे आता आपण ज्याबद्दल बोलणार आहोत ते प्राचीन काळातले चमत्कार आहेत, कारण 2007ला या 7 चमत्कारांची यादी बदलण्यात आली होती. पण आपण त्या आधीच्या चमत्कारांबद्दल जाणून घेऊ आणि त्यातला पहिला चमत्कार आहे तो सगळ्यात जुना म्हणजे 4500 वर्ष जुना गिझा पिरामिड. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. गिझाचा पिरामिड सर्वात प्राचीन आणि अद्भुत अशी वास्तू म्हणजे हजारो वर्षांपूर्वी जेव्हा पृथ्वीवर ना आधुनिक यंत्र होती ना विज्ञान इतकं प्रगत होतं, त्या काळात Egypt च्या वाळवंटात उभं राहिलेलं एक असं चमत्कारिक स्मारक जे आजही काळाला हरवत आहे. गिझाचा पिरामिड हा जगातील सर्वात जुना चमत्कार मानला जातो आणि प्राचीन 7 चमत्कारांपैकी आजही अस्तित्वात असलेला हा चमत्कार आहे. गिझाचा पिरामिड Egypt च्या राजधानी काहिराजवळ गिझा पठारावर बांधलेला आहे. सुमारे इसवी सन पूर्व 2560च्या काळात म्हणजेच आजपासून जवळजवळ 4500 वर्षांपूर्वी हा पिरामिड उभारण्यात आला होता. तो फेरो खुफू अर्थातच चिओप्स या राजाच्या स्मरणार्थ बांधण्यात आला होता. खुफू हा सूर्यदेवाचा मुलगा मानला जातो आणि त्या Egypt मध्ये त्या काळात राजांना देवाचा अवतार मानलं जायचं. त्यामुळे राजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याला स्वर्गप्राप्ती व्हावी आणि देवांमध्ये स्थान मिळावं यासाठी भव्य समाध्या उभारल्या जात असत. त्या काळातील या परंपरेतूनच पिरामिड संस्कृतीचा उदय झाला. पिरामिड हे फक्त थडगं नव्हतं, थडगं म्हणजे अर्थात समाधी, ते म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रतीक होतं. Egypt च्या धर्मशास्त्रानुसार मृत व्यक्तीचा आत्मा का आणि बा या दोन रूपांमध्ये अस्तित्वात राहतो. त्यांच्या पुनर्जन्म होण्यासाठी शरीर सुरक्षित ठेवणं आवश्यक होतं. म्हणूनच राजाच्या ममीसाठी पिरामिडसारखं मजबूत आणि भव्य बांधकाम बांधलं जायचं. खुफूला विश्वास होता की त्याचं थडगं जितकं भव्य तितकंच त्याला परलोकातील जीवन गौरवशाली असेल. म्हणून त्याने इतिहासातील सर्वात मोठं पिरामिड उभारण्याचा संकल्प केला आणि त्यातून गिझा पिरामिडची संकल्पना अस्तित्वात आली. त्या काळात कोणतंही आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं, तरीसुद्धा Egypt च्या लोकांमध्ये खगोलशास्त्र, भौमिती आणि गणिताचं विलक्षण ज्ञान होतं. पिरामिडचं बांधकाम सुरू झालं. नाईल नदीच्या काठावरून दगड तोडण्यापासून ते दगड चुनखडी, ग्रेनाइट आणि बेसाल्ट, काही दगड तर 15 टन वजनाचे होते, जे दगड नाईल नदीतून नौकांमधून आणून पठारावर आणले गेले. एकूण 23 लाख दगडी ब्लॉक्स वापरले गेले. प्रत्येक ब्लॉकचं वजन सरासरी 2 ते 3 टन होतं. पिरामिडची मूळ उंची 146.6 मीटर होती. काळानुसार आज झिजल्यामुळे सुमारे 138 मीटर उरली आहे. तर पायथ्याची लांबी प्रत्येक बाजूने सुमारे 230 मीटर आहे. बांधकामात साधारणतः 20 ते 30 हजार कारीगर सहभागी होते.
पूर्वी असा समज होता की ते कामगार सर्व गुलाम होते, पण पुरातत्व संशोधनानुसार हे प्रशिक्षित कामगार, शेतकरी आणि कारागीर होते. नाईल नदीच्या पुराच्या काळात शेती थांबत असायची, त्यामुळे त्या काळात हे लोक पिरामिड बांधकामात सहभागी व्हायचे. त्यांना अन्न, निवारा आणि वेतनही दिलं जात होतं. पिरामिड जवळच त्याच्या वसाहती, स्वयंपाकघर आणि वैद्यकीय सुविधा होत्या असं संशोधनातून आढळलं. म्हणजेच ही कामगार वर्गीय समाज रचना त्या काळात आजपेक्षाही जास्त सुव्यवस्थित होती. गिझाचा पिरामिड बांधताना वापरलेली अचूकता आजच्या इंजिनियर्सलाही थक्क करते. पिरामिडच्या चारही बाजू अगदी परिपूर्णपणे उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम दिशांना तोंड करून बांधल्या गेल्या आहेत. त्यातील प्रत्येक बाजू एकमेकांशी केवळ काही सेंटीमीटरनेच फरक असलेली आहे. एवढं अचूक मोजमापन त्या काळात कसं शक्य झालं हा अजूनही अभ्यासकांचा प्रश्न आहे. शास्त्रज्ञांच्या मते मोठ्या लाकडी स्लाइड्स, दोरे आणि रॅम्प्स वापरून दगड उचलले जायचे. काहींच्या मते त्यांनी पिरामिड भोवती सर्पाकृती चढत्या रॅम्प्स बांधल्या होत्या, ज्या बांधकाम वाढत गेलं तशा तशा त्या वर जात राहिल्या. काही संशोधकांच्या मतांनुसार दगडाच्या ल्युब्रिकेशनसाठी पाणी वापरलं जात होतं, ज्यामुळे ते सहज सरकायचे. पिरामिडच्या आत अनेक सिक्रेट रूम्स आणि रस्ते आहेत. त्यातील प्रमुख म्हणजे राजाचं चेंबर, राणीचं चेंबर आणि ग्रँड गॅलरी. राजाची खोली लाल ग्रेनाइट दगडांनी बांधलेली होती. तिथे खुफूचा सरकोफेगस म्हणजेच राजाची दगडाची समाधी ठेवलेली आहे. राणीची खोली प्रत्यक्षात राणीची नसून ती धार्मिक हेतूंसाठी बांधलेली असावी असं संशोधकांचं मत आहे. त्या खोल्यांपर्यंत जाण्यासाठी अत्यंत बारीक आणि वाकून जावं लागेल एवढ्या छोट्या रस्त्यांमधून जावं लागतं. या मार्गांचा नेमका हेतू आजही निश्चितपणे समजलेला नाहीये. काहींच्या मते हे मार्ग आत्म्याला आकाशात तारकांमध्ये नेण्यासाठी बांधले गेले आहेत. इजिप्तच्या पौराणिक श्रद्धेनुसार मृत राजा रा म्हणजे सूर्यदेवाशी एकरूप होतो. पिरामिडचा त्रिकोण आकार हा सूर्याच्या किरणांचे प्रतीक मानला जातो, म्हणजेच आत्मा ज्या शिखरावरून आकाशाकडे झेप घेतो. खुफूला विश्वास होता की त्याच्या आत्म्याला अमरत्व मिळण्यासाठी पिरामिड हाच एक मार्ग आहे. म्हणूनच पिरामिडचा शिखर भाग विशेष धातूने कव्हर करण्यात आला होता. तो सूर्यप्रकाशात सोन्यासारखा झळकत असायचा. काही आख्यायिकांनुसार देवतांनी स्वतः पिरामिडचा आराखडा दिला. पिरामिड म्हणजे पृथ्वी आणि आकाश याचं संगमस्थान असंही मानलं जातं. अनेक पुराणकथांमध्ये असं म्हटलं जातं की गिझाच्या पिरामिड खाली गूढ खजिने, देवतांचे रहस्य आणि प्राचीन शस्त्र लपवलेली आहेत. इतका मोठा पिरामिड नेमका कसा बांधला गेला हे आजही एक गूढ आहे. आधुनिक शास्त्रज्ञांनी अनेक सिद्धांत मांडलेत, पण कोणताही सिद्धांत सर्वमान्य झालेला नाही. काहींना असं वाटतं की इजिप्तकडे त्या काळात काही प्रगत तंत्रज्ञान होतं, ते काळाच्या ओघात हरवलं. काहींच्या मते परग्रहवासियांनी मदत केली गेली असावी, कारण एवढी अचूकता आणि आकार त्या काळात मानवी क्षमतेबाहेर होती. 2017 मध्ये शास्त्रज्ञांनी पिरामिडच्या आत कॉस्मिक रे स्कॅनिंग केलं आणि एक मोठी गुप्त खोली असल्याचं आढळलं. ही अजून उघडण्यात आलेली नाहीये, त्यामुळे अजून किती रहस्य त्यात दडलेली आहेत हे सांगणं जरा अशक्यच आहे. गिझाचा पिरामिड बांधून आज सुमारे 4500 वर्ष झाली, तरी अजूनही तग धरून उभा आहे तो. वारा, वाळू आणि पावसाच्या जोरामुळे त्याचा बाह्य भाग झिजला, पण मुख्य रचना अजूनही मजबूत आहे.
अनेक भूकंप आणि युद्ध झाली तरी पिरॅमिड कोसळला नाही, हेच त्याचं सर्वात मोठं आश्चर्य आहे. आजच्या काळातही तो इजिप्तच्या संस्कृतीचा मोठा गौरव मानला जातो. दरवर्षी लाखो पर्यटक या अद्भुत चमत्काराला भेट देतात. सूर्यास्ताच्या वेळी पिरॅमिडवर पडणाऱ्या किरणांची सोनेरी झळाळी पाहताना प्रत्येकाला जाणवतं, मानवाने केलेला हा पराक्रम कोणालाही थक्क करतो. इसवी सन पूर्व 1500च्या काळात इजिप्तचं लक्ष लष्करी विजय आणि साम्राज्य विस्ताराकडे वळालं. गिझा परिसर धार्मिकदृष्ट्या तितका सक्रिय राहिला नाही. काही कबरी लुटल्या गेल्या तर काही मौल्यवान वस्तू चोरल्या गेल्या. तरीही गिझा पिरामिडची भव्यता कायम होती. त्या काळातच काही पुरोहितांनी पिरामिडमधल्या रहस्यांबद्दल नोंदी केल्या, ज्यामुळे पुढच्या पिढ्यांना त्यांची माहिती टिकून राहिली. ग्रीक रोमन काळात जेव्हा अलेक्झांडर the ग्रेटने Egypt जिंकलं तेव्हा ग्रीक लोकही पिरामिड पाहून थक्क झाले. त्यांनी त्याला जगातील 7 प्राचीन चमत्कारांपैकी एक म्हणून घोषित केलं. रोमन सम्राटांनी देखील गिझाच्या पिरामिडला प्राचीन वास्तू आश्चर्य मानलं. 20व्या शतकात Egypt सरकारने गिझा परिसराला राष्ट्रीय वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आणि आज गिझा पिरामिड युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये आहे. दरवर्षी लाखो पर्यटक तेथे भेट देतात. वैज्ञानिक अजूनही त्याच्या बांधकाम तंत्रज्ञानाबद्दल, ऊर्जा प्रवाहाबद्दल संशोधन करतायत. गिझा पिरामिड अजूनही जगभरातील वास्तुकलेच्या आणि इंजिनियर्सच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठं शिक्षण केंद्र आहे. गिझाचा पिरामिड केवळ एक समाधी नाही, तो मानवी संस्कृतीचं अमर स्मारक आहे. तो दर्शवतो की श्रद्धा आणि परिश्रम त्यांच्या बळावर माणूस अशक्य गोष्टीही शक्य करतो. हजारो वर्षांपूर्वी त्या कामगारांचा घाम आजही त्या दगडात साठलेला आहे. आज आपण संगणक युगात जगतो, पण त्या काळात कोणत्याही यंत्राशिवाय एवढे भव्य बांधकामही मानवजातीच्या एक विलक्षण कामगिरी म्हणून ओळखली जाते. म्हणूनच गिझाचा पिरामिड हा फक्त जुन्या 7 चमत्कारांपैकी एक नसून तो मानवाच्या असीम क्षमतेचा जिवंत पुरावा आहे. गिझाचा पिरामिड हा काळ, संस्कृती आणि श्रद्धेचा संगम आहे. त्याचं अस्तित्व आजही आपल्याला सांगतं की मानवाची कल्पकता आणि परिश्रम हे अमर आहेत. तो पिरामिड केवळ इजिप्तचा अभिमान नाही, तर संपूर्ण मानवजातीचा आहे. हजारो वर्षांपूर्वी उभारलेले हे स्मारक आजही आपल्या स्थैर्याने जगाला थक्क करतं आणि सांगतं की काळ बदलतो, संस्कृती बदलते, पण मानवी जिद्द कधी मरत नाही. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cut ला subscribe करा.